नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या किसान मित्र यूट्यूब चॅनलमध्ये. चॅनलच्या माध्यमातून आपल्यासाठी घेऊन आलो मोठी अपडेट. महाराष्ट्रातील महत्त्वपूर्ण मार्केटचा आजचा कापूस बाजारभाव, अमरावती कापूस बाजारभाव, भिवापूर कापूस बाजारभाव, सावनेर कापूस बाजारभाव, काटोल कापूस बाजारभाव. आज सर्वाधिक कापूस बाजारभाव मिळाला हदगाव तामसा या ठिकाणी आठ हजार दोनशे रुपये. तसेच महाराष्ट्रातील महत्त्वाच्या मार्केटचा लेटेस्ट कापूस बाजारभाव सर्वात आधी चॅनलच्या माध्यमातून जाणून घेण्यासाठी चॅनल लाईक, सबस्क्राईब, शेअर करा. महाराष्ट्रामध्ये मनवतमध्ये सुद्धा सात हजार सातशे ते आठ हजार पन्नासपर्यंत कापूस बाजारभाव गेल्याचं पाहायला मिळत आहे. चला तर जाणून घेऊया महाराष्ट्रातील महत्त्वाच्या मार्केटचा आजचा लेटेस्ट कापूस बाजारभाव. सावनेर मार्केटमध्ये चार हजार क्विंटल आवक सात हजार तीनशे ते सात हजार तीनशे पंच्याहत्तर रुपये. सरासरी दर जो आहे सात हजार तीनशे पन्नास रुपये. सावनेरचा आजचा कापूस बाजारभाव त्र्याहत्तर ते त्र्याहत्तर पॉईंट पंच्याहत्तर रुपये. वडवणी सातशे एकोणचाळीस क्विंटल आवक सात हजार सातशे सदोतीस ते सात हजार नऊशे एकोणऐंशी रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. सरासरी दर सात हजार आठशे अठरा रुपये प्रति क्विंटलचा वडवणीचा आजचा कापूस बाजारभाव. भद्रावती मार्केट अकराशे त्रेचाळीस क्विंटल अवकाले सात हजार पाचशे पंचेचाळीस ते आठ हजार दहा रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. सरासरी दर सात हजार सातशे सतरा रुपये ते सत्याहत्तर रुपयापर्यंत बाजारभाव. भद्रावती कापूस मार्केट. हदगाव तामसा एक हजार एकवीस क्विंटल अवकाले आठ सात हजार सातशे दहा रुपये ते आठ हजार दोनशे रुपये. सरासरी दर सात हजार नऊशे रुपयापर्यंत हदगाव तामसाची आजचा कापूस बाजारभावाची अपडेट. जालना हायब्रिड कापूस दोन हजार सहाशे नऊ क्विंटल अवकाले सात हजार सहाशे पासष्ट रुपये ते आठ हजार वीस रुपयापर्यंत सरासरी मार्केट. जालना या ठिकाणचा हायब्रिड कापूस सर्वसाधारण दर जो आहे सात हजार आठशे पन्नास रुपये. तसेच अकोला बोरगाव मंजू अठराशे अठ्ठ्याहत्तर क्विंटल अवकाले सात हजार पाचशे अठ्ठ्याऐंशी ते आठ हजार दहा रुपये. सरासरी दर जो आहे सात हजार सहाशे एकोणनव्वद रुपये. अकोला बोरगाव मंजूचा आजचा कापूस बाजाराची अपडेट. अकोला मार्केटमध्ये लोकल क्विंटल आवक आलेली आहे तेवीसशे चौवेचाळीस, सात हजार सातशे नव्वद ते आठ हजार दहा रुपये. सरासरी दर जो आहे सात हजार आठशे नव्याण्णव रुपये. अकोला लोकल कापूस बाजाराची अपडेट आहे. तसेच इतर महत्त्वाच्या ठिकाणी मनवत मार्केटमध्ये दोन हजार पाचशे क्विंटल आवक आले सात हजार दोनशे नव्वद ते सात हजार पाचशे पंचेचाळीस रुपये. सरासरी दर जो आहे सात हजार चारशे दहा रुपये. मनवतचा आजचा कापूस बाजाराची अपडेट. सरासरी दर बहात्तर ते शहात्तर रुपये. उमरेड लोकल कापूस पंधराशे नव्वद क्विंटल अवकाले सात हजार तीनशे पन्नास ते सात हजार चारशे ऐंशी रुपये. सरासरी दर जो आहे चौऱ्याहत्तर रुपयापर्यंत उमरेडचा आजचा कापूस बाजाराचे अपडेट. हिंगणगाव मध्यम स्टेपल आठ हजार सातशे क्विंटल अवकाले सात हजार दोनशे ते आठ हजार दहा रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. सरासरी दर जो आहे सात हजार सातशे पंच्याऐंशी रुपये. हिंगणघाट मध्यम स्टेपलचा आजचा कापूस बाजारभाव. काटोल कापूस मार्केट एकशे बावीस क्विंटल अवकाले सात हजार ते सात हजार चारशे पन्नास रुपये. सरासरी दर जो आहे सत्तर ते चौऱ्याहत्तर पॉईंट पाच रुपयापर्यंत काटोलचा आजचा कापूस मार्केट. सरासरी दर सत्तर ते चौऱ्याहत्तर पॉईंट पाच रुपये. तसेच महाराष्ट्रातील इतर महत्त्वाच्या ठिकाणी वर्ध्यामध्ये तीन हजार पाचशे शहात्तर क्विंटल अवकाले सरासरी दर जो आहे सात हजार एकशे पन्नास ते आठ हजार दहा रुपये. व्हिडिओ आवडल्यास लाईक, सबस्क्राईब, शेअर करा. अधिक माहितीसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद मित्रांनो.